बाप्पा मोरया, मी तुमचा लाडका सागर. तर आज आपण आपला सेकंड पार्ट कंटिन्यू करणार आहे महालक्ष्मी सारस एक्झिबिशनचा. तर आज आपण पूर्ण फूड कोर्ट कवर करणार आहे, काय काय आहे तिथे वगैरे. तर बघा, चला, खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खरंच खूप मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रेम भेटलेला, खूप चांगला प्रतिसाद भेटलेला. तर व्हिडिओ असंच प्रेम करत राहा. तर चला,
A few moments later.
कुठले कुठले फ्लेवर मला सांगा जरा.
चॉकलेट, मँगो, सीताफळ, पेरू, अंजीर, गुलकंद, स्ट्रॉबेरी, मलई, सीताफळ, पेरू.
खायचे का?
हम्म, हम्म.
मासवड्याचं तू एक घेऊ शकतो.
हम्म, हम्म.
युनिक एक.
ही थाली आहे ना पूर्ण? काय काय आहे दादा ह्याच्यात?
ह्याच्यात सगळं भरलंय आता.
भाकरी,
वांग्याचं कालवण आहे, मासवडे आहे.
ही किंमत आहे ना?
बनवताना घ्यायचं तुला फुटेज?
कुठले मासवडे.
हा, कालवण जवळ ह्याला दाखवताना आहे ना, त्यांनी पण जवळून घ्यायचं.
आणि हे सगळ्यांची किंमत आहे.
हम्म, बरोबर. पुरणपोळी
वांग आहे ना? ही आपली वरण. काय थालीपीठ आहे,
इथे तुला भेटेल.
आगरी कट्टा.
काय किंमत कशी पूर्ण थाळीची? चारशेला. आणि ही वजडी तीनशे. कलेजी कलेजी पाव
यशिश
मार्गे. आणि फ्रेश मेकिंग चालू आहे.
व्हिडिओ काढायची असेल तर येऊ शकतो ना ताई तिकडे? फक्त व्हिडिओ काढायला. हम्म.
प्राईज वगैरे सगळं. डोसा वगैरे पण स्टार्ट करणार आहे वाटतं.
पाहिजे काय? डोसा पण देतात बनवून, चिकन किमा डोसा, मटन किमा डोसा.
हम्म.
व्हिडिओ घ्यायला आलो.
कसं कसं आपली किंमत काय काय?
मटन थाळी तीनशे पन्नासला आहे सर. चिकन थाळी दोनशे पन्नास. हा चिकन आहे, दोनशे पन्नासला थाळी आहे सर. चिकन लेग पीस शंभरला एक आहे सर. हा मटन कलेजी आहे तीनशे पचास आणि हा चिकन कले कलेजा दोनशे पचास. ही ओजडी आहे सर दोनशे पन्नास.
आणि हा कसा रसा आहे का?
तो रस्सा यांच्या बरोबर थाळी बरोबर येतो ना सर.
अच्छा, थाळी बरोबर रसा.
हा, रस्सा थाळी बरोबर.
काय रसा आहे का? कसं काय?
बोला मॅडम.
त्यातलं कचोरी बिचोरी पाहिजे का? आधी ते तिखट खाऊया, मग ते गोड काहीतरी पाहिजे ना.
रमाबाई महिला बचत गट ना, तिथे राहुल टेमकेचे सर बसले. तिथे एक प्लेट हे मास ह्याच्या समोर बसलेत बघा, राहुल जाधव.
चालेल ना. हो, चालता चालता डिसाईड करून ठेवता येईल.
एक प्लेटमध्ये एक येतात काय?
हा पांढरा दाखवायचा, हा पांढरा रस्सा आहे, तो तांबडा रस्सा, हा जिरा राईस, चिकन गे ग्रेव्ही,
Gravy chicken
gravy chicken, हां, स्पेशल दम बिर्याणी.
special dum biryani.
chicken biryani
काय आपली प्राईस काय याची सगळ्यांची?
बिर्याणी एकशे वीस हां, आणि चिकन थाळी टू फिफ्टी.
पूर्ण थाळी.
टू फिफ्टी ना?
हां, आणि चिकन सिक्स्टी फाईव्ह पण आहे.
हे काय ठेचा बनवत आहे?
हो, ठेचा झुणका भाकरी बरोबर खायला ठेचा.
कुठले कुठले पापड आहेत ताई? नाही नाही, कुठले कुठले असे?
जेवण झालं सर?
पन्नास.
ते व्हिडिओ घ्यायला आलोय आपण. हे बघ, ही थाळीची की व्हिडिओ हे बघ, ओपन करून दाखवतो.
मसाले भात आहे,
मसाले भात,
तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा रस्सा आहे, हे चिकन सुक्क आहे, मटन मसाला आहे.
पांढरा भात, मटन मसाला.
हो.
काय किंमत आहे सगळ्यांची? काय प्राईस आहे?
चिकन थाळी अडीचशे रुपये आहे, मटन थाळी साडेतीनशे रुपये आहे.
साडेतीनशे रुपये.
त्याच्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, राईस, भाकरी, चिकन खिमा येणार.
अच्छा अच्छा. आता आई तुम्ही कुठली थाळी बनवत आहे?
ही आता मी फिशची बनवते.
अच्छा, फिशची बनवत.
हे असं दाखव.
काय प्राईस आहे?
प्राइसिंग.
हे थालीपीठ आहे ना?
काय काय आहे?
आपल्याकडे कलेजी आहे सर.
आहे, हे चिकन आहे, मटन आहे, ग्रेव्ही आहे आणि थालीपीठ देखील आणि कुरमुराचा लाडू पण आहे.
कुरमुळ्याचा लाडू. हा काय रस्सा आहे का?
हा रस्सा आहे सर.
हे काय ताई, खरवस आहे काय?
येतो मी थोड्या वेळात.
आणि हे काय ठेचा?
हा ठेचा आहे, ही भरीत आहे, पिठलं, ही वाटाणा बटाट्याची वालाची भाजी, एवढंच आहे. हा मसाले भात.
मसाले.
नुसती वडी देऊ का?
वडी आणि वांग्याचं भरीत द्या. ताटच आहे, ताटच.
हा.
ताट कसं आहे?
एकशे पन्नास रुपये.
वडी जास्त द्या.
नाही नाही, आता जेवेल थोड्या वेळात. तुम्ही?
थालीचे प्राइस?
चिकन थाळी तीनशे.
चिकन थाळी तीनशे.
मटन चारशे रुपये, सुरमई थाळी चारशे, तांबडा पांढरा रस्सा येणार थाळीला, मसाले राईस, खिमा, कोंबडी वडे आहे, वडे प्लेट आहे, सोलकढी आहे. येऊ का मी?
नाही नाही, सध्या नको.
मी दाखवतो.
आणि ही कुठली आहे?
गुलकन आहे, गुलकन आहे. ही महामलाई आहे, ही केसर आहे आणि ही गुलकंद आणि सीताफळ ओरिजिनल पल्पासून बनलेली आहे.
ते तुम्ही स्वतः बनवता?
स्वतः बनवतो, अकोल्यावरून आलो आहे आम्ही.
कशी आहे टेस्ट? स्पायसी आहे असं आहे.
खूप छान आहे. भाकरी आहे, पायनॅपल आहे.
वडी ना?
मासवडी, पुणेरी मासवडी.
चांगलं आहे ते.
चांगलं.
म्हणजे घरगुती असं गावी बनवतात ना, तसं एकदम टेस्ट आहे. ही त्यांची आमटी आहे, मासवडी, भाकरी, भात, लोणचं आणि
भात पण इंद्रायणी भात आहे, इंद्रायणी तांदळाचा भात आहे.
तर अशा प्रकारे आता मामाच्या व्हिडिओची एडिटिंग आम्ही करत आहे आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
हा.